तर ह्याची प्राइस आहे पंधराशे.
पंधराशे.
हा फेस बघा, खूपच स्माइली आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि साडेसातशे रुपये प्राइस आहे याची.
हे सांगा.
खूप खूपच सुंदर आहे. आणि याची प्राइस आहे आठशे रुपये.
वर्क मध्ये
वर्कमध्ये पूर्ण. तर देवीचं हे पण मुख खूप सुंदर वाटतंय
मध्ये सुद्धा आहेत.
आणि मुखवटे मोठे मोठे सुद्धा आहेत.
खूप सारे.
घेतलंय आणि बार्गेनिंग करून वन ट्वेंटीला घेतलंय. तुम्ही सुद्धा आल्यानंतर.
हे पूर्ण देवीचे मुख सज.
एक मोठा, तर हा छोटावाला आहे तो नऊशे रुपयाला आणि हा मोठा आहे तो तेराशे रुपये. काय इकडे प्राइस लिहिलाय अडीचशे रुपये, चारशे रुपये. महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये.
हार्दिक स्वागत.
तर आज आपण आलो दादरला. दादरला यासाठी आलोय की आता मार्गशीर्ष चालू झाला आहे आणि आपल्याला घ्यायचे देवीचे मुखवटे आणि रिजनेबल प्राइस कुठे भेटणार आहेत ते सुद्धा दाखवणार आहे. तर ब्लॉग स्टार्ट टू एंड पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला चालू करूया आजचा ब्लॉग. चालू जयश्री कलेक्शनमध्ये. तर इथे बघा छान छान ज्वेलरी येतात आतमध्ये आणि हे बँगल्स. तर ह्याची प्राइस आहे दोनशे. सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत ते. साऊथ इंडियन ज्वेलरी आहे आणि इथे प्राइस सुद्धा लिहिली आहे याची. म्हणजे जे जी ज्वेलरी घेणार त्याची प्राइस सुद्धा आहे इथे. ही थ्री फिफ्टीला, हे थ्री हंड्रेड, हे सुद्धा थ्री हंड्रेड. वा, छान आहे कलेक्शन, खूपच छान आहे यांचं.
एकदा ते फक्त मग हे करायला दे ना.
डायमंड ज्वेलरी सुद्धा आणि प्राइस सकट आहे. हे बघा, हे दोन हजार चारशे पूर्ण डायमंड ज्वेलरी आहे आणि लग्नाला घालतात ती ज्वेलरी आहे वरची.
हे राजस्थानीच.
हा राजस्थानी पॅटर्न. मंगळसूत्र आहेत बघा, one eighty, one twenty, two hundred. मोठे सुद्धा आहेत. तर हा खूप सुंदर वाटतोय आणि याची प्राइस आहे वन एटी. हे बघा, शंभर रुपये.
शंभर. हे सगळे.
हे सगळे हंड्रेड रुपीजचे आहेत आणि जसं डिझाईन आणि पॅटर्न चेंज होईल तसे पैसे आहेत. मार्केट आहे आतमधला साईडचा. गल्लीत आलात तर इथे सर्व गोष्टी भेटतील तुम्हाला, पूजेचं सामान वगैरे.
एक फेऱ्याचा पण मुख आहे आणि असे भरपूर असे पॅटर्न सुद्धा आहे त्यांच्याकडे. आणि हे नारळ आणि एक सजवून दाखवलं त्यांनी कशा प्रकारे आपण मांडू शकतो. लक्ष्मीचं रूप आहे आणि खूपच भारी आहे. आणि याची प्राइस आहे, याची प्राइस काय आहे दादा? चोवीसशे.
चोवीसशे.
खूप छान वाटतं ना. तर गाईज, हे पण मुख खूपच मस्त आहे आणि याची प्राइस आहे फक्त तेराशे रुपये. आणि ही कबूतरखान्याची फर्स्ट गल्ली आहे, तिकडेच भेटतं. आत खणाचं आहे आणि खूपच भारी वाटतंय कॉन्ट्रास्टमध्ये. ह्याची प्राइस किती आहे? तीनशे रुपयाला. खूप भारी वाटतंय. म्हणजे मोठा कळस असेल तर प्रॉपर बसेल. त्याचबरोबर नारळ सुद्धा येतो. इथे पुरा सेट सुद्धा भेटतो, तुम्ही ते सुद्धा परचेस करू शकता. म्हणजे वेगवेगळं घ्यायची गरज नाही, एकातच सगळं. महालक्ष्मीचंच रूप आहे.
बोला, काय?
खूपच भारी भारी आहेत मग. ह्याची काय प्राइस आहे?
याची सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. तर हे बघा, पूर्ण गल्लीच आहे आणि छान छान असे साड्या आहेत देवीच्या आणि मुख सुद्धा आहेत.
चला.
साडी सुद्धा आहे आणि त्याच्यावरती प्राइस दिलं आहे प्रत्येकावरती, तीनशे रुपये, दोनशे ऐंशी, जसं घेणार तसं प्राइस आहे. तर काही जसे स्टँड सुद्धा आलेत, कारण की ह्याच्यावरती छान असे गजरे, फुलं, म्हणजे स्टँडमध्ये ठेवायचं आहे आणि यूज करू शकता. आणि ह्याची प्राइस आहे टू फिफ्टी रुपीज. ह्याच्यात साईज सुद्धा अवेलेबल आहे, जसं नारळ असं असेल तसा घेऊ शकता. छोटी सुद्धा. आम्ही हे बघत होतो तर महालक्ष्मीचं रूप आहे आणि ह्याची प्राइस आहे अठराशे पन्नास रुपये. तुम्ही बार्गेनिंग सुद्धा करू शकता इकडे आल्यावर, जे आहे त्या रेटमध्ये घ्यायची गरज.
करू शकता.
हे सुद्धा एक मुख आहे, मार्बल पावडरने बनतं आणि हेवी आहे. ह्याची प्राइस ह्याची प्राइस काय आहे दादा? तेराशे पन्नास रुपये. तर देवीचं हे पण मुख खूप सुंदर वाटतंय. ह्याची प्राइस काय दादा? पंधराशे पन्नास रुपये. आपण कबूतर खाण्याच्या बाहेर आणि ही गल्ली होती जी तुम्हाला मध्ये आता मी आतमध्ये गेलेली ती, आणि आता आपण रोड साईडला आलोय. आणि हे बघा, छान असे मुख आहेत देवीचे
ह्याची पाचशे.
आणि याची फाय हंड्रेड रुपीज प्राइस आहे. आणि इथे तुम्हाला साडी वगैरे सर्व भेटेल.
आणि त्याची ह्याच्यामध्ये कमीतला नाहीये का?
मध्ये या फेसमध्ये आणि माझ्याकडे महालक्ष्मीचा मागच्या वर्षीचा
सोळाशे पन्नास.
हा सिक्स वर्क वाला असेल तर वर्क वर्क वाला असेल तर जरा जास्त महाग आहे.
तुम्ही बार्गेनिंग करू शकता. काय बोललीस? हा, म्हणजे जसं तुम्ही घेणार तशी प्राइस आहे आणि तुम्ही इथे आल्यानंतर बार्गेनिंग नक्की करा.
आहे तसंच घेऊ नका.
हा,
हा जो खाली आहे.
छान छान मुकुट आहेत देवीचे. आणि इथे बघा, हा खूपच छान असं म्हणजे दाखवलंय विराजमान देवीचा. असं तुम्ही पुरा हे पण घेऊ शकता सेट.
नथ बरी वाटते, घालू शकता, खड्डे नका काय.
छान छान मुख आहेत बघा देवी. तर हे बघा, एकविरेचा मुख आहे, खूपच सुंदर आहे.
ते
आणि याची प्राइस आहे आठशे रुपये.
वर्क मध्ये आहे.
वर्क मध्ये पूर्ण आणि खूप दिसायला सुंदर दिसतंय. आणि भरपूर व्हेरायटी सुद्धा आहे इकडे.
तो कसा आहे मुकुट? सहाशे रुपये.
ते टाका लगेच.
ये देत ह्याच्यात कलर
आणि एक छान असा हसरा फेस आहे बघा, खूपच छान वाटतंय.
खूप भारी.
तर ह्याची प्राइस आहे पंधराशे रुपये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे हे बघा
पंधराशे रुपये.
रूपात भेटेल.
रूपात भेटेल देवीचे मुख.
आदिशक्ती आहे ती.
आदिशक्ती आहे, काली अंबाबाई आहे, काली कालिका माता आहे.
खूप सारे व्हरायटी आहेत, म्हणजे
हो.
ते डायमंड वर्क वाले पण भेट
खूप सारे रूपात आहेत.
हो, आणि आता ताईकडे आले तर ताई भाव करून भेटेल ना, डिस्काउंट भेटणार.
डिस्काउंट भेटणार.
तर नक्की विजिट करा.
तर नक्की विजिट करा.
हा आपला ह्याचा शॉप आहे महावीर.
हा, हे सांग, महावीर शॉपच्या समोरच आहे.
हा महावीर शॉपच्या समोर आहे त्यांचं हे स्टॉल.
ताईकडे सर्व गोष्टी भेटणार आहेत तुम्हाला, म्हणजे कुठे जायची गरज नाहीये.
सगळं ज्वेलरी सकट सगळं आहे यांच्याकडे. ज्वेलरी सुद्धा आहेत आणि
पुस्तक पासून सगळं शंभर पासून ते थ्री हंड्रेड थ्री थाउजंड पर्यंत आपल्याकडे कमी जास्त होऊ शकतो.
रेंज किती आहे ताई मुकुटाची? आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्यात कमी जास्त करून जास्त करून भेटेल. सगळीकडेच अवेलेबल आहे, पण तुम्हाला इकडून कुठे जायची गरज नाही लागणार आहे. हे बघा, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे आणि छान वस्त्र सुद्धा आहे.
त्यांच्याकडे सगळं आहे. वस्त्र सुद्धा वर्क मध्ये आहेत
नथनी काढून द्या माझी
हे बघा,
त्यांच्याकडे, खणाच्या आहेत, मल्टी कलर्स मध्ये सुद्धा आहेत.
आणि मुखवटे मोठे मोठे सुद्धा आहेत, खूपच सुंदर वाटतात.
खूप सारे मोठे आहेत. तुम्हाला हवे त्या साईज मध्ये इथे मिळून जाईल सगळं.
आणि बार्गेनिंग सुद्धा करू शकता ताई, कमी जास्त करू. महालक्ष्मीचं रूप आहे आणि एक अंबाबाईचं आहे. हे बघा फेस, भरपूर मोठे मुखवटे आहेत ते देवीचे मुख. फिरता फिरता तुम्हाला कळस पासून सगळ्या गोष्टी मिळतील, समई वगैरे, निरंजन वगैरे सर्व गोष्टी भेटणार आहेत. आणि दादरला कबूतरखान्याच्या जवळच आहे.
पण चौरंगावरती वस्त्र टाकतो ते आहे आणि छान छान अशा कलरमध्ये आणि पॅटर्नमध्ये आहे. रेडच आहेत पण कळसची डिझाईन आहे, स्वस्तिक आहे.
प्लेन पाहिजे तर प्लेन सुद्धा आहे, साईज मध्ये पण आहे.
अशा प्लेन प्लेन पाहिजे तर प्लेन प्लेन सुद्धा आहे. जशी साईज पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि स्टार्टिंग प्राइस काय दादा याची? दीडशे रुपयाला.
हे कितीचे आहेत?
हे पण वन फिफ्टी कळसाचं. हे वन फिफ्टीवाले आहेत आणि हे तुम्ही हंड्रेड रुपीजला सुद्धा घेऊ शकता.
हे वन फिफ्टीचे आहेत का?
जे लावलेत ते एकशे वीस रुपये प्राईज आहे. म्हणजे जशी तुम्ही साईज घेणार त्यावरती पैसे आहेत. हे सुद्धा वन ट्वेंटीलाच आहे.
भारी वाटतंय रे.
मस्त घेतलं आहे आणि बार्गेनिंग करून वन ट्वेंटीला घेतलं आहे. तुम्ही सुद्धा आल्यानंतर बार्गेनिंग करू शकता. आपण पहिल्या गल्लीत गेलो, आता चाललोय दुसऱ्या गल्लीत आतमध्ये. इथे छान छान इथे सुद्धा मुख आहेत देवीचे. ह्याची काय प्राइस आहे?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
पण धातूचे, पित्तलचे.
धातूचे आहेत, पंचधातूचे आहेत का?
हो.
बाराशे रुपये प्राइस आहे ह्याची.
आणि हे साडेतीनशेला आहे, तीनशेला आहे, हे चारशेला आहे, हा दीडशेला आहे.
दीडशेवाला आहे.
हे चारशे रुपयाला आहे, सहाशे रुपयाला आहे.
सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. जसं घेणार तुम्ही मुख तसं प्राइस आहे. हे तीनशेला आहे ना?
हा, हे साडेतीनशे, हे तीनशे, हा
हे कितीला आहे?
आणि हे दोनशे रुपये.
दोनशे.
आणि इथे बघा सगळं तुम्हाला भेटेल. दोन साचे आहेत, एक छोटा एक मोठा. तर हा छोटावाला आहे तो नऊशे रुपयाला आणि हा मोठा आहे तो तेराशे रुपये. कमी करून भेटेल तुम्हाला. ते सुद्धा छान छान असे वस्त्र आहेत देवीचे. आणि मुखवटा बघा केवढा मोठा आहे एकविरेचा. आणि इथे सगळ्यांची प्राइस वेगवेगळी आहे. हे बघा, हे बघा, फेस पण छान आहे, हसरा आहे फेस. ह्याची काय प्राइस आहे दादा? ह्याची काय प्राइस आहे? आठशे रुपये प्राइस आहे ह्याची. तर हा बघा रेडीमेड पुरा कळसाचा सेट आहे आणि ह्याची प्राइस आहे पंधराशे रुपये. आणि हे दोन कलर आहेत. हे बघा कळसा सकट आहे, इथे कळस आहे आणि साडी घातली आहे देवीला. हे बघा लावून सुद्धा दाखवलंय, असं तुम्ही मांडू शकता घरी. आणि गर्दी बघू शकता. तर छान असे मुख आहेत बघा. इसका काय प्राइस आहे?
इसका बारह सौ.
बाराशे रुपये प्राइस आहे. काही भाव लय आहे. बार्गेनिंग नक्की करा. सातशे सातशे रुपयाला.
हे बघा, जास्त वीस वीसण्याची झंझट नाही. इकडे प्राइस लिहिलं आहे अडीचशे रुपये, चारशे रुपये, म्हणजे सर्वांवरती टॅग आहे. आणि हे मोठं दुकान आहे इकडचं. या प्राइस सगळं चाललंय. वरचे आहेत ते अकराशे रुपये, नऊशे रुपये, आठशे, हे पाचशे रुपयाला आहे. एकविरे
लहान आहे, लहान आहे.
हे पाचशे रुपयाला आहे. ह्याची सहाशे रुपये प्राइस आहे, पंधराशे आणि हे हजार रुपये. कोणतेही घ्या.
कुठे इथे मळवट भरलेले आहेत.
हे बघा, हा म्हणजे वेगवेगळ्या रूपात आहे देवीच्या. यल्लम्मा, रेणुका, कालिका माता असे वे देव देवीचे वेगवेगळे रूप दाखवले आहेत. आणि हे आपले नॉर्मल सुद्धा आहे हंड्रेड रुपीजला. आणि हा बघा, हसरा फेसिंग आहे देवीचा.
थांब.
हे बघा, महालक्ष्मी केलंय आणि खूपच छान वाटतंय. आणि हा पूर्ण शॉप आहे त्यांचा, इथे सर्व गोष्टी भेटतात.
हे पूर्ण देवीचे मुख सजवलेलं आहे. तर असं दिसताना आपल्याला ते रागीट दिसतात, पण सजवल्यानंतर खूप छान दिसतंय हे. इथे पण खूप व्हरायटी आहेत, फेस वगैरे आहे, छान वाटतंय.
आम्ही हा बघितलाय. काय प्राइस आहे बोलले?
चारशे रुपये
आणि खूप सुंदर दिसतंय, असं वेगळं वाटतंय, पण सजवल्यानंतर बघा किती छान असा लुक येतो देवीचा आहे.
वाटतंय, पण सजवल्यानंतर.
ह्याची प्राइस आहे दोनशे रुपये बोलले ना?
हा,
हे दोनशे रुपयाला आहे, हे चारशे रुपयाला आहे आणि जे छोटंवाला मुख आहे ते शंभर एकशे वीस रुपयाला आहे.
चारशे.
हल्दीच्या बाहेर आलो, इथे सुद्धा आहे. वस्त्र पण आहे देवीचे, ज्वेलरी सुद्धा आहे आणि सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. आणि हा स्टँड जो तुम्हाला कुठेही भेटेल, पूर्ण प्राइस आहे त्याची पंधराशे रुपये आणि मूक चारशे रुपयालाच आहे. आणि पूर्ण रेडी घेताय ते, जसे आहे तशी त्याची पंधराशे रुपये प्राइस आहे. त्याच्यामध्ये साईज सुद्धा अवेलेबल आहे, छोटं, हे बघा मोठं, जसं पाहिजे तसं आहे. हे पण खूप सुंदर वाटतं ना. ह्याची प्राइस आहे हजार रुपये आणि ह्याची प्राइस आहे सातशे रुपये. जसा कळस असेल तसा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, कळस सुद्धा आहे, नारळ छोटा मांडव
हा छोटा कळस आहे आणि हा थोडा मोठा आहे आणि साईज मध्ये पण हे आहे.
पण मुख छान छान आहेत. सातशे रुपये प्राइस आहे. हे सहाशे पन्नास.
हे बघा, हे नऊशे रुपयाला. ह्याची प्राइस आहे पंधराशे. हे चारशे रुपयाला आहे.
हे भारी आहे.
आणि पाटावर हातरणारे वस्त्र सुद्धा तिथे छान अशा डिझाईन मध्ये आहेत, पॅटर्न खूप सुंदर आहे. मुख सहाशे पन्नास. आणि ह्याच्यामध्ये व्हेरायटी आहे बघा. हे पण सुद्धा सहाशे पन्नासलाच आहे. हा दीड हजार, हा सुद्धा दीड हजार. हे बघा, छान असे वर्क मध्ये भेटतील तुम्हाला. हा नारायणीचा रूप आहे. ह्याची पण प्राइस पंधराशे रुपये आहे. आणि ही कोल्हापूरची महालक्ष्मी, खूप तुम्हाला छोटं वाटत असेल पण भरपूर मोठी मूर्ती आहे ती, मुख आहे देवीचा.
काय बोलते?
आणि हा तुळजापूर. तिघांची प्राइस दीड हजार रुपये, ह्याची, ह्याची आणि ह्याची पण.
मोठा आहे ग ते मोठा आहे, छोटे नाही.
इथे सुद्धा खूप छान छान वस्त्र आहेत, देवीचे मुख सुद्धा.
कितीला आहे?
आणि हे वीस रुपयाला. देवीसाठी ज्वेलरी बघतोय तर ह्याची प्राइस आहे दोनशे रुपये. हे बघा, छान अशी डिझाईन सुद्धा आहे. छोटेवाले आहेत हंड्रेड रुपीज, जसं घेणार तशी प्राइस आहे ज्वेलरीची. आणि हा कोल्हापुरी साज आहे अडीचशे रुपयाला. आणि ह्याची प्राइस आहे तीनशे रुपये. दिसायला किती सुंदर दिसत आहे बघा. ही साऊथ इंडियन ज्वेलरी आहे. काय दाखवते ते? हे कितीला आहे?
शंभर शंभरला आहे.
हे शंभरला आहे.
हे पण शंभर.
हे पण शंभर. तर गाईज, आता आम्ही आलोय शॉपिंग करून घरी. तर हा ब्लॉग इथे सेंड करूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब <laughs> नक्की करा.
भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय.